सुसज्ज विना प्रवाशी रिकाम्या देवळाली रेल्वे स्थानकावर आज ट्रेन उभी, प्रवाशांची गर्दी येताच रिक्षाचालकांची मजा. यावर प्रवासी वाहतूक नियोजन करण्यासाठी रेल्वे स्टेशन प्रबंधक, आर पी एफ पोलीस यांची सहकार्याची धावपळ पाहून नागरिकांमध्ये तर देवळाली स्थानकाचे जुने वैभव आठवणीत आले. कोरोनापूर्वी देवळाली रेल्वे स्थानकाची दुरवस्था होती. मात्र या स्थानकात अठरा रेल्वे गाड्या थांबत होत्या. प्रवाशांची मोठी गर्दी असायची. दिवसभर पार्सल, मजूर, दोन खाद्यपदार्थ कॅन्टीनची वर्दळ, रेल्वे पोलीस पहारा आणि रिक्षा चालकांचा धंदा मोठ्या प्रमाणात होता. थोडक्यात देवळाली स्थानकाला वैभव प्राप्त होते. परंतु कोरोना येताच रेल्वे स्थानक काही महिने बंद पडले. त्यानंतर चालू झाल्यावर फक्त स्थानिक चार ते पाच रेल्वे गाड्या थांबत असल्यानं प्रवासी बंद झाले. सर्व यंत्रणा कोलमडली. अनेक वर्ष रेल्वे स्थानक ओसाड पडलं. पूर्वीचे प्रवासी वैभव नष्ट झाले. बंद पडण्याच्या स्थितीतील देवळाली रेल्वे स्थानकाला करोडो रुपये खर्च करून आज रोजी सुसज्ज बनविले. केवळ इमारतीला वैभव प्राप्त व एक कॅन्टीन सुरू केली. तर सकाळी पंचवटी एक्सप्रेसनं मेमो, सायंकाळी तपोवन सेवाग्राम एक्सप्रेस रेल्वे गाड्यांच्या वेळी काहीसे प्रवासी दिसता. आज मात्र सकाळी कसारा दरम्यान रेल्वे पटरीवर झाडे कोसळून रेल्वे सेवा बंद पडली. त्याक्षणी देवळाली स्थानकात सेवाग्राम एक्स एक्सप्रेस रद्द करण्यात आली. तर प्रवाशांना पुढे जाण्यासाठी रिक्षा बसने नियोजन सांगितले जात असल्याने अनेक प्रवाशांनी देवळाली रेल्वे स्थानकाबाहेर, काहींनी प्रबंधक कार्यालयासमोर गर्दी केली. यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं. रेल्वे पोलीस व कामगार यांनी नियोजन मार्गदर्शन केले. यावेळी रिक्षा चालकांचा धंदा मोठ्या प्रमाणात झाला. कॅन्टीनवर चहा पाणी झाला. अशा गर्दीचं वैभव पाहून नागरिकांना आजच्या दिवशी देवळाली रेल्वेचे जुने वैभव आठवले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच आमच्या बातम्या पाहायला मिळतील.